जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी.
नमस्कार, मी वैष्णवी प्रवीण कदम. आम्ही NG मिल चाळ मोरारजी पेठ इथे राहतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही अ, देखावा केलेला आहे. हा वारीचा देखावा आम्ही रिंगण सोहळ्याचा केलेला आहे. आम्ही दरवर्षी पौराणिक अ, कथांनुसार हा देखावा साजरा करत असतो. यंदाही आम्ही हा देखावा केलेला आहे. या देखाव्यासाठी आम्ही अ, कमीत कमी आठ ते सहा महिने अ, म्हणजे घरात तयारी करत असतो आणि त्या अनुसरून हा देखावा सादर करण्यात येतो असतो. अ, रिंगण सोहळा हा विषय आहे या- यावेळेसचा.
कुठले कुठले मूर्ती आहेत?
याच्यात घोड्यावर अ, पिंजरा करणारा अ, घोडा आहे.
इकडे समोर समोर इकडे इकडे.
त्याच्यावरती अ, गो अ, एक वारकरी स्वार आहे. अ, इथे आपल्याला हलणारा विठ्ठल दिसतोय. अ, काही अ, अ, मृदुंग वाजवणारे आहेत, काही टाळ वाजवणारे, वासुदेव आहे, संत ज्ञानेश्वरांची आणि तुकारामांची मूर्ती आहे. इथे अ, एक लेडीज वारकरी आहेत, त्या दिंडीमध्ये जाणाऱ्या, तुळस डोक्यावरती घेऊन दिंडीमध्ये जाणाऱ्या आहेत. इथे पताका घेऊन झेंडेकरी आहेत. असा हा देखावा आहे. खूप छान वाटतंय. आम्ही वर्षभर या सणाची वाट बघत असतो आणि जीव ओतून घरातले अ, मोठ्यापासून लहानापर्यंत हे सगळे काम करत असतात.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.